शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदम मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी प्रलंबित पीक विमाबाबत सरकारने एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आता शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम देण्यात येणार आहे. मित्रांनो, नुकसान भरपाई मिळालेल्या 33% शेतकऱ्यांना 25% आगाऊ pik Vima देण्यात आलेला आहे. आता उर्वरित 75% pik Vima राज्य सरकार वितरित करणार आहेत. या संदर्भात राज्य सरकारने सूचना जारी केल्या असून शासनाने पीक विमा कंपन्यांकडे पीक विम्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये विलंबित pik Vima रक्कम आता वितरित केली जाईल. अनेक दिवसापासून पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मित्रांनो, राज्यातील पुढील दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेता आणि उर्वरित पीक विम्याची रक्कम अतिवृष्टीच्या नुकसानीची भरपाई म्हणून शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात केली जाईल, असे महाराष्ट्रातील 40 महसूल मंडळामधील विविध जिल्ह्यांमधील सर्वेक्षण व अहवालानुसार नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, औरंगाबाद, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड व इतर काही जिल्ह्यांमध्येही pik Vima वाटप सुरू होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू होणार. राज्यातील या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार या 18 जिल्ह्यामध्ये मार्चच्या पहिल्या आठवड्यात पीक विम्याचे वाटप सुरू करणार आहे. पीक विम्याची रक्कम दिली जाणार. रब्बी पीक विम्याची रक्कम लागू होणार असून यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी विमा कंपनीला वेगवेगळी रक्कम दिली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात खरीप रब्बी हंगामातील पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे. काही जिल्ह्यामध्ये pik Vima वाटप करण्यात येत असून काही जिल्ह्यामध्ये pik Vima वाटपाबाबत शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी तसेच संबंधित विभागाकडून माहिती मागविण्यात यावी. मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये pik Vima वाटपाच्या मान्यतेसाठी शासनाकडून अधिकृत GR जारी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.